नमस्कार, गोष्ट पुण्याची या loksatta ऑनलाईनच्या विशेष मालिकेत तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पुण्यातील कुस्ती परंपरेविषयी आजवर आपण लोखंडे तालीम किंवा जगोबादादा तालमीच्या एपिसोड्समधून जाणून घेतलं. मात्र ज्यावेळेस पुण्याच्या कुस्तीविषयीचा उल्लेख येतो त्यावेळेस एका तालमीचा उल्लेख हा आवर्जून करावा लागतो आणि ती तालीम म्हणजे कुंजीर तालीम. चला तर आजच्या गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये कुंजीर तालमीला भेट देऊयात आणि त्यांची कुस्ती परंपरा जाणून घेऊयात.
माझं नाव पैलवान भीमराव बाळासाहेब वांजळे. मी कुंजीर तालमीमध्ये आहे. कुंजीर तालीची स्थापना 1834 साली झाली. कुंजीर हा एक सरदार होता त्यावेळेला. जे खेळाडू किंवा जे कोण असेल तर त्यांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी त्यासाठी त्यांनी या ठिकाणी त्यांची एक म्हणजे जागा होती, वाडा होता, तर तो त्यावेळेला त्यांनी दान केला की व्यायामशाळेसाठी. तिथून पुढं त्यावेळेला मग शंकरराव गायकवाड नगरकर तालमीमध्ये एक पैलवान त्या काळात पैलवान होते. मग त्यावेळेला कुंजीरांनी त्यांना इथं कुंजीर तालमीमध्ये वस्ताद म्हणून मग त्यांनी खूप दिवस ह्या तालमीचे वस्ताद म्हणून राहिले. त्यांच्या हाताखाली गणपतराव पायगुडे झाले, बापूसाहेब बराटे झाले, असे बबनराव बराटे झाले असतील, त्यानंतर मुरलीधर मानकर, असे खूप पैलवान होऊन गेले. मग त्यानंतर ते वयाची 80व्या वर्षानंतर त्यांनी वयस्कर झाल्यानंतर त्यांनी आपले गणपतराव पायगुडे त्यांचे शिष्य यांच्याकडे कुंजीर तालमीचे वस्तादगी हे पद दिलं. गणपतराव पायगुडे आगळांबे गावचे. गणपतराव पायगुडे यांच्या हाताखाली बाळकिसन खानेकर, काळूराम वांजळे, अजून बाबा कंदारे, विशाल कालाटे, शुक्राचार्य वांजळे, रमेश भाऊ वांजळे जे आमदार होते ते, म्हणजे असे खूप की आता नाव मला बी सांगता येणार नाही, असे खूप पैलवान तयार झाले. त्यावेळेला कसं होतं, शिवरामवाले आणि चंदूबाईवाले असे दोन गट होते. एक 200-250 वर्षापूर्वी एक पेशव्यांच्या पदरी शिवरामदादा आणि चंदूबाई असे दोन पैलवान होते. मग त्यांना पेशव्यांनी एक चंदूबाई शिवरामदादा म्हणून तालीम एक आली, ती त्यांना काढून दिली आणि इकडे चंदूबाईवाल्यांना एक चंदूबाई म्हणून. मग ह्या तालमी 107 तालमी आहेत पुण्यामध्ये होत्या त्यावेळेला. मग याचे दोन गट झाले, निम्मे त्या बाजूला आणि निम्मे ह्या बाजूला. मग ह्या दोन गटांमध्ये पैलवानकीच्या कुस्त्या लागल्या जायच्या. प्रत्येक ह्या तालमीवर जोड आहे का त्या तालमीवर, असं करून प्रत्येक रविवारी पहिला शिवाजी आखाडा आपला आता मंगळवार पेठमध्ये येतो, पहिला डेक्कनला भरला जायचा. तर शंकरराव गायकवाडांनी पहिलं मैदान मामासाहेब मोहोळ ज्यांनी कुस्तीगीर परिषद काढली ते मामासाहेब मोहोळांची 1928 साली मैदान घेतलं होतं सातारच्या निजामाबरोबर, ते डेक्कनला. हे शंकरराव गायकवाड कुंजीर तालमीचे वस्ताद ते पहिले त्यांनी. त्यानंतर ह्या तालमीमध्ये हरिनाना पवार, की त्याला वज्रदेह म्हणून एक पदवी आहे, ते सांगलीचे संभाजी पवार, बिजली मल्ल संभाजी पवार यांचे वडील खूप मोठे पैलवान होते. संभाजी पवार बी लय मोठे पैलवान होते. त्यांची आद्य बजरंग पवार तालीम म्हणून सांगलीला आहे आत्ता, तिथे 200-200 पोरं आहेत, ते या तालमीमध्ये होते. त्यांची अनेक शिवरामदादा तालमीमधला केशव मुळे यांच्याबरोबर कुस्ती लावली होती, त्यांचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट शंकरराव गायकवाडनी घेतली होती. मग शंकरराव गायकवाडांनी कुस्तीसाठी खूप योगदान दिलेलं आहे. त्यानंतर गणपतराव पायगुडे वस्ताद असतील, त्याला गंदादा म्हणायचे. गंदादाच्या नंतर मग निवृत्ती मारणे हे सुद्धा गंदादाचे शिष्य आहेत. ते खूप वर्षे निस्वार्थी सेवा केली कुंजीर तालमीची. ते त्यांच्या निधनानंतर विशाल आप्पा कलाटी हे या तालमीची व्यवस्था बघतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश आबा कंधारे, तो पहिला मुळशी केसरी, तो या तालमीची देखभाल करतो. पप्पू वांजळे असतील, अजून काही हेमंत माजिरे असे पैलवान आहेत. आता तालमीमध्ये साधारणतः 20 ते 25 मल्ल आहेत. आणि कुंजीर तालमीची एक अशी खासियत आहे की कुंजीर तालमीला राजकारणी वारसा जास्त मिळालेला आहे. तालीम सोडल्यानंतर राजकारणी वारसा खूप मिळालेला आहे. त्याच्यामध्ये पहिलं नाव घेतो रमेश भाऊ वांजळे, हे त्यावेळेचे आमदार ह्या तालमीमध्ये होते. त्यांनी त्याच्यानंतर त्यांचेच बंधू 2 नंबरचे शुक्राभाऊ वांजळे हे सुद्धा ह्या तालमी होते. ते जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले. त्यानंतर बाबासाहेब कंधारे ते सुद्धा ह्या तालमीमध्ये, ते सुद्धा मुळशी तालुक्याचे सभापती झाले. मग असे प्रत्येक. त्यानंतर सचिन शेळके तळेगाव दाभाडे ते नगराध्यक्ष होते. मग असे खूप राजकारणी वारसा या तालमीत सोडल्यानंतर गेलेला आहे. त्यानंतर अजून एक नाव महत्त्वाचं नाव राहिलं की कुस्ती क्षेत्रामध्ये कुणाला माहीत नाही असं नाही, मंगलदास बांदल आप्पा हे सुद्धा ह्याच तालमीचे, ते सुद्धा जिल्हा परिषद सदस्य, बांधकाम सभापती होते. त्यानंतर अजून एक अशी व्यक्तिमत्व आहे की त्यांनी कुस्ती क्षेत्राला वाहून घेतले, ते संदीप आप्पा भोंडवे. ह्या तालमीचे चांगले पैलवान की त्यांनी सर्वात जास्त मैदानं केली असेल मग कुंजीर तालमीच्या नावाने. त्यानंतर गणेश भाऊ दांगट ते सुद्धा या तालमीमध्ये, त्यांनी आता हनुमान आखाडा चालू केला आहे, ते सुद्धा ह्याच तालमीमध्ये होते, त्यांनी सुद्धा ते चालू केले. मच्छिंद्र आखाडा म्हणून आता एक नवीन झाला गोरख वांजळे. गोरख वांजळेसुद्धा ह्या तालमीमध्ये होता, त्यांनीसुद्धा तिकडं चालू केलेलं आहे. आता हिंदकेसरी योगेश दोडके तो सुद्धा ह्या तालमीमध्ये होते, त्यांनीसुद्धा हिंदकेसरी आखाडा म्हणून चालू केलेला आहे. कुंजीर तालमीमधनं गेल्यानंतर त्यांच्या ह्या तालमी कुंजीर तालमीच्या शाखा म्हणल्या तरी चालत. ह्या बजरंगबलीनी खूप चांगलं लोकांना दिलेलं आहे. ह्या लाल मातीची प्रामाणिक सेवा केली त्याबद्दल. आणि आता विशाल आप्पा हे बघतात. विशाल आप्पा उपमहाराष्ट्र केसरी आहे. 2000 साली महाराष्ट्र मल्ल सम्राट ही पद स्पर्धेमध्ये ते जिंकून मल्ल सम्राट झाले. आज शिवराज कराटे तो सुद्धा या तालमीमध्ये आत्ता सध्या आहे, त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत. त्यानंतर आत्ता मागील 1-2 महिन्यापूर्वी अधिवेशन झालं, त्या अधिवेशनला रामभाऊ कांबळे म्हणून पैलवान आहे, त्याला ब्रॉन्झ पदक मिळालं. ते मिलिटरीचे वर्कर जे असतात त्यांची नॅशनल गेम झाली, त्याच्यामध्ये हेमंत माजिरे आमच्या कुंजीर तालमीचा आहे, तो मिलिटरीच्या सेक्शनला आहे, भरती झाला पैलवानगीच्या याच्यावरती. हे अशी चालू आहे कुंजीर तालमीची एक घोडदौड. कुंजीर तालमीला आज चांगले दिवस आहेत. ह्या कुंजीर तालमीचा संदीप वांजळे म्हणून पैलवान होता, तो नॅशनल झाला, इंटरनॅशनल झाला. तो आता एक जिल्हा क्रीडा अधिकारीमध्ये मार्गदर्शक म्हणून काम करत आहे एक सरकारी याच्यावरती. मग अशी खूप या तालमीने दिलेली आहेत. आता एक 25 एक मुलं आहेत तालमीमध्ये, दोन्ही टाईम व्यायाम करतात. सकाळी 5ला विशाल आप्पा कलाटे येतात, पोरांचा व्यायाम घेतात. संध्याकाळी परत 4ला शेड्यूल चालू होतं. 3 दिवस मातीत, 3 दिवस मॅटवरती, हे असं शेड्यूल आहे. बुधवारची सुट्टी असते तालमीला, असा विषय आहे. गणेश कांदारे संध्याकाळचे असतात, हेमंत माजिरे असतात, पप्पू वांजळे असतात. सर्व स्पर्धेमध्ये आपल्या कुंजीर तालमीची मुलं सहभागी असतात. आणि जे गाव आजूबाजूच्या ज्या गावच्या यात्रा आहेत त्या यात्रेमध्ये आपल्या तालमीच्या पोरांच्या कुस्त्या आहेत. पोरं 1 नंबरला, 2 नंबरला, फार शेवटपर्यंत कुस्त्या चालू आहेत. त्या पद्धतीने तालमीत पैलवान आहेत. सकाळी 4ला पैलवानांनी सकाळी 4ला उठतात. एक त्यांचं बाथरूम फ्रेश होऊन आल्यानंतर ते 4:30 4:45ला त्यांचं ते दिन चालू होतं आहे व्यायामाचं. एक 7 6:30 6:45 वाजेपर्यंत त्यांचा व्यायाम होतो. त्यानंतर त्यांचा तो काय असेल ते खुराक खात्यात. त्यानंतर परत आपल्या हाताने जेवण बनवायचं. ते जेवण बनवल्यानंतर 11 11:30 वाजता ते जेवायचं.
त्यानंतर काय असेल ते खुराक खायचा, 12 सव्वा बाराला झोपायचं, परत संध्याकाळी 3:30 3:45ला उठून 4ला परत तिथं चालू, 6 वाजेपर्यंत त्यांचं चालतं, तिथून व्यायाम, त्यानंतर परत संध्याकाळी त्यांचं सगळं आपलं फ्रेश व्हायचं, मग परत संध्याकाळी आपलं जेवण बनवायचं, खायचं, परत काय असेल ते खुराक खायचा, 10ला झोपायचं. पैलवानकी क्षेत्र असं आहे, पैलवानकी क्षेत्राला विश्रांती लई महत्त्वाची असते, झोप ही सर्वात महत्त्वाची. जर शरीर रिकवर नाही झालं तर पुढच्या वेळेला चालणार कसं काय? असं जसं गाडीला ऑइल आहे तसं पैलवानकीला झोप आहे. गणपती मंडळाच्या गणपतीला एक आपल्या 127-28 वर्ष झालेली आहेत. ते सुद्धा एक कुंजीर तालमीचेच मंडळ पैलवान मंडळीच करत आहेत. ते आपलं कुंजीर तालमीचे सर्व मल्ल आजी माजी सगळे त्याचं नियोजन करतात आणि त्यांच्या त्यांच्या ठरवतात कोण अध्यक्ष कोण काय, आणि ते चालू आहे. कुंजीर तालीम ही सदाशिव पेठमध्ये तालीम, कुमठेकर रोडला तालीम आहे. कुंजीर तालमीमध्ये एक नानासाहेब भराटे म्हणून एक पैलवान होता, तो नगरसेवक होता. कुंजीर तालमीत ते असताना त्यांची गोकुळ वस्ताद तालमीतल्या पठाणबरोबर कुस्ती झाली होती. एक जुन्या एक शादिक पंजाबी म्हणून पैलवान होता, त्याला इतका देखणा पैलवान होता, तर त्याला दुसरं नाव एक इथं पठाण म्हणून होता, त्याला छोटा रावसाहेब छोटा शादिक पंजाबी म्हणायचे, एवढा देखणा पैलवान होता. त्यांची कुस्ती स्टेडियमला झाली होती. तर नाना बराटेंनी त्या पैलवानाला चितपट मारलं. कुस्ती कारण तरी काहीतरी 40-45 मिनटं कुस्ती चालली. त्यानंतर नाना बराटेंची कुस्ती सुदाम कुदळ्यांसंग झाली. नाना बराटेंची 3 मैदाने या तालमीमध्ये झाली. त्यानंतर तिथलेच वारजेचे रामभाऊ बराटे हे सुद्धा ह्याच तालमीचे पैलवान होते. ते बांधकाम सभापती होते. ह्या तालमीमध्ये खूप पैलवान होऊन गेले की त्यांची नावं म्हणजे हजारोने पैलवान होऊन गेले आणि चांगली त्यांनी कुंजीर तालमीचं नाव फार देश, आंतरराष्ट्रीय, राज्य सगळ्या ठिकाणी नेले. बाळकिसन खानेकर असतील, पांडाभाऊ खानेकर असतील, त्यानंतर पांडुरंग वांजळे कुंजीर तालमीचे पैलवान, म्हणजे पोलीस खात्यात जे काम केलं त्याचं त्यांची पोचपावती त्यांना राष्ट्रपती पदक मिळालं. त्यानंतर ह्याच तालमीचे राजाभाऊ मारणे ते सुद्धा आता पोलीस खात्यामध्ये PSI, ते सुद्धा खूप चांगले पैलवान या तालमीचे होते. ते पैलवान म्हणून पोलीस क्षेत्रात घेतलं. त्यानंतर प्रभाकर बुचडे PSI होते, ते सुद्धा कुंजीर तालमीचेच पैलवान होते, ते सुद्धा मोठे पैलवान होते. या तालमीमध्ये खूप पैलवान होऊन गेलेले आहेत. जुन्या काळामध्ये ज्ञानोबा विनोदे पैलवान असतील, तानाजी कलाटे पैलवान असतील, त्यानंतर अशोक कलाटे पैलवान असतील, त्यानंतर आयाजी कंदारे असतील, त्यानंतर आमच्या गावचे हिरामन वांजळे पैलवान असतील, त्यानंतर बापूसाहेब बराटे पैलवान, बबन बराटे पैलवान, असे म्हणजे खूप. नंतर कोथरूडचे मोकाटे पैलवान होते, ते सुद्धा या तालमीतले पैलवान होते. आणि असे खूप पैलवान की मला आता त्यांची नावं एवढी सांगता येणार नाही. जेवढा जेवढा मला इतिहास थोडा थोडा माहिती आहे तो मी तुम्ही कुंजीर तालमीच्या वतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ही लाल मातीची परंपरा टिकावी आणि कुस्ती क्षेत्राकडं अजून नवीन पिढीने यावी, कारण कुस्ती क्षेत्र असं आहे की जेणेकरून सगळेच तालमीत गेल्यानंतर सगळेच पैलवान होतात असं नाही आहे, किंवा सगळे शाळेमध्ये गेल्यावर मास्तर होत नाही आहेत. तर कमीत कमी तालमीत आल्यानंतर त्याचं स्वतःचं शरीर चांगलं राहतं आहे, निर्व्यसनी राहते आणि त्याची जगण्याचे म्हणजे आता एवढी समाजात आपण बघत आहे की बाहेर की किती व्यसनी लोकं झालेली. आज 10-10 12-12 वर्षाचं पोरगं सिगरेट ओढतंय, दारू पितंय. पण कोणी तालमीमध्ये तालमी असा एक पेशा आहे की निर्व्यसनापासून म्हणजे व्यसनापासून लांब राहतंय. त्यामुळं इथून पुढच्या पिढीनी किंवा पालकवर्गांनी कमीत कमी ह्या क्षेत्राकडं थोडं लक्ष द्यावे किंवा मुलांना त्या क्षेत्राकडं वळावे.
मित्रांनो, कुंजीर तालमीनं फक्त कुस्ती लढणारे मल्ल दिलेले नाहीत, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारे सच्चे नागरिक दिलेत. गोष्ट पुण्याचीच्या या भागामध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागात एका नवीन जागेसह.